आतापर्यंत टाइम प्लीज, आनंदी गोपाळ, धुरळा अशा अनेक सिनेमांचं दिग्दर्शन दिग्दर्शक sameer vidwans यांनी केलंय. त्यांच्या आनंदी गोपाळ या सिनेमाने सर्वांचंच विशेष लक्ष वेधलं. तर गेल्या वर्षी आलेल्या त्यांच्या पहिल्या हिंदी सिनेमाला म्हणजेच satyaprem ki katha या सिनेमाला चाहत्यांची विशेष पसंती मिळाली. या सिनेमात अभिनेता kartik aaryan आणि अभिनेत्री कियारा अडवाणी मुख्य भूमिकेत होते. तर आता लवकरच कार्तिक आणि समीर ही जोडी पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. नुकताच तू मेरी मैं तेरा मैं तेरा तू मेरी या हिंदी सिनेमाची घोषणा समीरने केली आहे. याचीच एक पोस्ट त्याने सोशल मीडियावर शेअर केली आहे. तर करण जोहर या सिनेमाची निर्मिती करणार आहे. या सिनेमात कार्तिक आर्यनची मुख्य भूमिका असेल. मात्र त्यासोबत आणखी कोणकोणते कलाकार झळकणार हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. दोन हजार सव्वीसमध्ये हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. समीरच्या satyaprem ki katha या सिनेमाच्या हटके लव्ह स्टोरीने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं होतं. कार्तिक आणि समीर या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहण्यास प्रेक्षक सुद्धा तितकेच उत्साहित आहेत. तर satyaprem ki katha या सिनेमाप्रमाणेच या सिनेमातही कॉमेडी आणि लव्ह स्टोरीसोबतच सोशल मेसेजसुद्धा मिळणार का याचीही उत्सुकता प्रेक्षकांना लागू नये. समीर आणि कार्तिकच्या या आगामी सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.